पंधरा वर्षापासून माननीय उद्धवराव पाटील शिंदे हे शिवसेनेचा या भागात राहून काम करतायत. गेल्या तीस वर्षापासून आमच्या बरोबर आहेत आणि पंधरा वर्षापासून या ठिकाणी त्यांच्या मालकीच्या जागेमध्ये त्यांचं कार्यालय सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आज या निमित्तानं सुसज्ज असं कार्यालय त्यांनी उघडलेलं आहे. मनापासून त्यांना सुसज्ज शुभेच्छा देतो आणि निश्चितच या भागामध्ये शिवसेना जिवंत ठेवण्यामध्ये त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांना शुभेच्छा देतो.
शिवसेनेचे तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे NANDED जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे आणि उद्धव पाटील यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, उद्धव पाटील शिंदे हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता त्यांनी कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे आणि हे कार्यालय लोकांच्या सेवेसाठी कार्यालय आहे. या ठिकाणी पूर्वीसुद्धा उद्धव पाटील शिंदे यांच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी या ठिकाणी सुटत होत्या, परंतु आता एक कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहेत. त्यामुळं उद्धव पाटील शिंदे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
मध्ये बरेच दिवसापासून माझ्या कार्यालयाचं मी जवळपास चार ते पाच वर्ष झालं शिवसेना या पदावर हे काम करीत आहे, तालुका प्रमुख पदावर. कारण का माझा बरेच वेळेस आज मागं पुढं होत होत गेलं, कारण गेल्या वेळेस आमदारकीचे इलेक्शन लागले, कारण आम्ही त्यावेळेस तालुका प्रमुखचं कार्यालय माझं इथंच होतं, माझं उद्घाटन सोहळा झाला नव्हता आणि इथूनच आम्ही पूर्ण आमदार या निवडणुकीची इथूनच आम्ही पूर्ण रणनीती पूर्ण दक्षिण तालुका प्रमुखाची मतदारसंघाची आम्ही इथूनच पार पाडलेली आहे.
दक्षिण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची आपली कार्यरणीती,
ते जसे हे तर तुम्ही नक्कीच आहे, दक्षिण हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तुम्ही बघल्याच असाल. या विधानसभेला आमदार आम बोंढारकर साहेब यांनी घरघोस मताने निवडून आले, कारण का हे तर पहिल्यापासून भाऊच्या वेळेस सुद्धा हे मतदारसंघ शिवसेनेचाच होता आणि याच्या पुढे पण शिवसेनेचाच मतदारसंघ राहील.
आपल्या समर्थकाकडून आपल्या उमेदवारीची मागणी होत आहे. काय
हा, मी इच्छुक आहे माझ्या पत्नीसाठी मी उमेदवारी मागत आहे आणि पक्षाने मला तर जबाबदारी दिली आणि मी नक्कीच या जबाबदारी या जबाबदारीचं नक्कीच सोनं करण्यास राहणार आहे.
आपला काय विकासाचा अजेंडा आहे?
माझा विकास अजेंडा आम्ही लोकांच्या गोरगरिबाच्या जनतेचे पहिल्यापासून कामं करीत आहे, याच्यापुढे बी गोरगरीब जनतेचं काम करीत आहे. गेल्या तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून मी पक्षात आहे आणि अगदी अनेक अडचणी पुढं मी समोर जनतेच्या गेले आहेत आणि पर्सनल सोडलेले आहे.
मुस्लिम समाजाचाही पाठिंबा आहे. आज प्रवेश झाले, प्रवेश सोहळा.
हा, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या धनेगावामध्ये मुस्लिम वोटर आहेत, कारण का ते आम्हाला आणि भावासारखे आहेत, कारण का आम्ही मिळून घेऊन आम्ही चालतो. असं कधी जातीवाद भेद काही आम्ही करत नाही. गावातला माणूस म्हणला आम्ही सहकार्य करतो. गेले दोन टर्म झालं मी अं, ग्रामपंचायत सदस्य त्या मुस्लिम वॉर्डामधून आहे.